गावाच्या पलीकडे हिरवेगार शेतातून चालत येणारा वारा जेव्हा मंद सुगंध घेऊन येतो, तेव्हा मन नकळत एका ठिकाणी खेचले जाते, ते म्हणजे थेऊरमध्ये. इथे आल्यावर पहिल्याच क्षणी जाणवतं जणू सगळ्या चिंता या गणपतीच्या चरणी ठेवून आपण हलकं होऊन जातो. अष्टविनायकांच्या प्रवासात ही आहे दुसरी पायरी, पण इथल्या भावनेला क्रमांकांची गरज नाही, कारण हा गणपती आहे चिंतामणी, जो आपल्या भक्तांच्या प्रत्येक व्यथा, प्रत्येक काळजी, आपल्या मनातील प्रत्येक ओझं स्वतःकडे घेतो. पहाटेच्या आरत्या, ढोल ताशांचा नाद, कडुलिंबाच्या पानांचा वारा आणि गणपतीच्या डोळ्यातील लाल माणिकाचा तेज हे पाहताना असं वाटतं की आपल्या वेळेच्या पलीकडे आलो आहोत. पण या मंदिराच्या मागे आहे एक रोमहर्षक पौराणिक कथा, एका लोभी राक्षसाची, एका ऋषीच्या रत्नाची आणि भक्तांच्या संकटांना संपवण्यासाठी प्रकट झालेल्या गणेशाची. चला तर मग आज आपण थेऊरच्या त्या पवित्र भूमीत पाऊल टाकूयात, जिथे कदंब वृक्षाखाली स्वतः गणेश बसलेत आपल्या सर्व चिंता हरण्यासाठी. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय Viral Charcha. पुण्याच्या पूर्वेला साधारण तीस किलोमीटरवर सोलापूर महामार्गावरून वळून गेले की एक शांत, सुंदर आणि भक्तीने भारलेलं गाव लागतं, म्हणजे थेऊर. गावात पाऊल ठेवताच हवेतील गंध वेगळाच जाणवतो, कधी फुलांचा, कधी धुपाचा, कधी कडुलिंबाचा पानांचा. रस्त्यांच्या दोन्ही बाजूला नारळ, केळी आणि पिंपळाच्या झाडांची सावली आणि दूरवरून ऐकू येणारा जयदेव जयदेव जय मंगलमूर्तीचे स्वर मनाला प्रसन्न करून जातो. आपण मंदिराच्या दिशेने चालतो आणि नजरेला पडतं ते कदम वृक्षाचं पसरलेलं छत्र. कथेनुसार ह्याच कदम वृक्षाखाली श्री गणेशाने चिंतामणी रूपात प्रकट होऊन आपल्या भक्तांची चिंता हरली असल्याचे सांगितले जाते. पेशवाईच्या काळात या मंदिराला विशेष महत्त्व मिळालं. पुण्यातील पेशवे घराण्याला गणपतीची नितांत श्रद्धा होती. माधवराव पेशवे यांचे या ठिकाणी विशेष प्रेम होतं. इतकंच नव्हे तर त्यांचं निधन सुद्धा थेऊरमध्येच झालं. मंदिराचा विस्तार, त्यांची वास्तुकला आणि पूजा पद्धती या सगळ्यावर पेशव्यांचा ठसा आजही दिसतो. पौराणिक कथेनुसार राजा अभिजित आणि राणी गुणवती यांचा मुलगा गणासूर, तो अत्यंत शक्तिमान पण मनाने लोभी असतो. एकदा गणासूर कपिल मुनींच्या आश्रमात गेला. कपिल मुनींकडे होतं चिंतामणी रत्न. हे रत्न इतकं विलक्षण होतं की त्याच्या स्पर्शाने कुठलाही पदार्थ हव्या त्या रूपात बदलू शकत असे. त्या दिवशी मुनींनी त्या रत्नाचा उपयोग करून पंचपक्वानांनी भरलेलं भोजन तयार केलं आणि गणासुराला दिलं. गणासुराच्या मनात लगेच लालसा निर्माण झाली. त्याने मुनींकडे ते रत्न मागितलं, पण मुनींकडून नकार मिळाल्यावर त्याचा क्रोध वाढला. शेवटी त्याने बलाचा वापर करून ते रत्न मुनींकडून हिसकावून घेतलं.
रत्न हिसकावून घेतल्यावर कपिल मुनी अत्यंत दुःखी झाले. त्यांनी तपश्चर्या सुरू केली. अनेक दिवस उपवास, ध्यान आणि मंत्रजप. शेवटी त्यांच्या भक्तीने प्रसन्न होऊन श्री गणेश प्रकट झाले. गणेश म्हणाले, मुनिवर्य, तुमची तपश्चर्या व्यर्थ जाणार नाही. हे रत्न मी तुमच्यासाठी परत मिळवून देईन आणि ज्याने हे अन्यायाने घेतलं त्याला त्याच्या कर्माची फळ भोगायला लावेन. श्री गणेश कदम वृक्षाखाली उभे राहिले आणि गणासुराशी सामना केला. ती लढाई तीव्र होती, पण शेवटी गणासुराचा अंत झाला. रत्न परत मिळालं, पण कपिल मुनींनी ते परत आपल्या गळ्यात न घालता त्या गणेशाच्या गळ्यात बांधलं आणि तेव्हापासून या गणेशाला चिंतामणी म्हणून ओळखलं जाऊ लागलं. आज थेऊरला गेला तर मंदिराच्या गर्भगृहात एक स्वयंभू मूर्ती दिसते. सोंड डावीकडे वळलेली, डोळ्यात लाल माणिक आणि संपूर्ण मूर्तीवर शांततेचा एक विलक्षण प्रकाश. सकाळच्या पहाटेपासून रात्रीच्या आरतीपर्यंत येथील गर्दी कधीच कमी होत नाही. भक्त दूरदूरवरून येतात, कोणी आपली वैयक्तिक समस्या सांगायला, कोणी आपल्या व्यवसायाच्या चिंता ठेवायला, तर कोणी फक्त गणपतीच्या डोळ्यात नजर रोखून बसायला. थेऊरमध्ये एकदा गेलात की आपण जाणतो, चिंतामणी फक्त एक पौराणिक कथा नाही, तो अनुभव आहे. तुम्ही मंदिरात शिरता तेव्हा आरतीचा नाद, घंटांचा आवाज आणि उटण्याचा सुगंध तुमच्या मनाला एकदम हलकं करतो. जणू तुम्ही जे ओझं घेऊन आलात ते दारातच कोणीतरी उतरवलंय. अष्टविनायक यात्रेत हा दुसरा टप्पा असला तरी अनेकांसाठी हा प्रवास इथंच पूर्ण होतो, कारण चिंतामणीला भेटल्यानंतर मनाला एक समाधान मिळतं जे इतर कुठे मिळणं कठीण आहे. थेऊर सोडताना पाय थोडे जड होतात, एकदा मागे वळून पाहावंसं वाटतं त्या मंदिराकडे, त्या कदम वृक्षाकडे आणि त्या लाल माणिकासारख्या डोळ्यांकडे. गणपतीच्या दर्शनानंतर मनात उमटणारी भावना शब्दात सांगता येत नाही. ही केवळ एक पूजा नाही, हा संवाद आहे भक्त आणि देवामध्ये. चिंतामणींच्या चरणी ठेवलेल्या आपल्या चिंता आपल्या नाहीसं असं वाटतं आणि हीच खरी भक्ती, जिथे आपण मनात नाही फक्त विश्वास ठेवतो. अष्टविनायक प्रवासाचा पुढचा टप्पा अजून बाकी आहे, पण थेऊरमधील हा अनुभव मनात कायमचा कोरला जातो, कारण या गणपतीच्या दर्शनात एक जादू आहे जी काळाच्या पलीकडे जाते आणि थेट मनाला स्पर्श करते. आजच्या या भागात इतकेच. पुढे नवीन भागात भेटूयात एक नवीन गणरायाची गोष्ट घेऊन. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितींसाठी पाहत राहा Viral Charcha आणि बोला Ganpati Bappa Morya.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं मला पीसीओडीचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना?
हॅ, एकतर पीसीओडी इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता दोन मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. Nine five four five seven two seven one zero seven.